नेहमी विचारला जाणारा प्रश्न आहे, हा त्रास होतोय किंवा ही डिसऑर्डर आहे की असा स्वभाव आहे, हा अनुवंशिक आहे की संस्कारामुळे निर्माण झालेला आहे? आता खरं म्हणजे या प्रश्नाचं नेमकं उत्तर कोणी देऊ शकणार नाही, कारण आपण सगळ्याच गोष्टी घेऊन जन्माला येतो. आपला रंग, डोळ्यांचा रंग, केस डोक्यावर राहतील की नाही, आणि तुमची उंची, जाडी, या सगळ्याच गोष्टी अनुवंशिक आहेत. अरे अनुवंशिक म्हणजे तरी काय? आई वडिलांच्या गुणसूत्रातनं जे एक मूल निर्माण होतं, आपलं शरीर, आपलं मन, आपली बुद्धी, आपला मेंदू. पण याचा अर्थ संस्कारांचा काहीच परिणाम नाही का? असं तर नाही. खरं म्हणजे संस्कार की अनुवंशिकता हा प्रश्नच फिजूल आहे. दोन्ही गोष्टी आहेत. जर जेनेटिकली प्रीडिस्पोज्ड असलो तरी स्वतःची काळजी घेऊ शकतोच ना. आता आता टाईप टू डायबिटीज हा जेनेटिक आहे, म्हणजे तो मध्यम वयामध्ये जर तुम्हाला सुरू झाला तर त्या तोपर्यंत तुम्हाला डायबिटीस नसतो का? असतो, पॉसिबिलिटी असते, परंतु विशिष्ट वय आलं, विशिष्ट प्रकृती आली की आपोआप तो डायबिटीस दिसायला लागतो. आता अनुवंशिक पण आहे, पण तुम्हाला कळल्यानंतर जर तुम्ही काळजी घेतली नाही तर तुमची ब्लड शुगर वाढणारच. आणि या दृष्टीने आपल्याला अनुवंशिकता की संस्कार हा प्रश्न विचारण्यापेक्षा आपण काय करू शकतो हा विचारणं अधिक संयुक्तिक ठरेल.